नमस्कार मित्रांनो, Trishool RDS मध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारत सरकारने रिसेंटली पाकिस्तानच्या विरुद्ध काही ठोस निर्णय घेतले, आपल्या सगळ्यांना याची कल्पना असेल. जसं की आपला जो सिमला करार होता तो मोडून पाकिस्तानला जाणारं नदीचं पाणी तोडणं असेल, अटारी सीमा बंद करण्याचा एक निर्णय असेल किंवा उच्चायुक्तालयातल्या कर्मचाऱ्यांची संख्या कमी करणं असेल, त्याच पद्धतीने पाकड्यांना व्हिसा नाकारणं असेल, अशी अनेक कडक निर्णय भारत सरकारने घेतले कालच. यावर मला असं वाटतं की भारत सरकारने हे जे मानवतेला काळीमा फासणारे, मी आता हे खरं सांगायला नकोय पण आजकाल कित्येक लोकांना सार्कॅझम कळत नाही म्हणून आधीच कल्पना देतो की हे मी सार्कॅस्टिकली म्हणतोय की भारत सरकारने हे जे मानवतेला काळीमा फासणारे अत्यंत क्रूर असे जे कठोर निर्णय घेतलेले आहेत त्याविरुद्ध काही लोकांनी supreme court मध्ये जनहित याचिका म्हणजे PIL दाखल करायला पाहिजेत. आणि अजूनपर्यंत या PIL कशा काही दाखल झाल्या नाहीत याचं मला आश्चर्य वाटतं. आणि अशा या क्रूर निर्णयांना ताबडतोब रद्द करण्यासाठी किंवा त्या निर्णयांना स्टे आणण्यासाठी supreme court च्या माध्यमातून आतापर्यंत कमीत कमी 50 याचिका दाखल व्हायला हव्या होत्या. अजून का बरं नाही झाली एकही याचिका? मिलॉर्ड, हे काय बरोबर नाही. आणि मग ठीक आहे, आता शेवटची आशा एकच आहे की supreme court ने सुओमोटो कॉग्निझन्स घ्यायला पाहिजे आणि हा सुओमोटो कॉग्निझन्स मध्यरात्री घेतला तर चांगलं असतं. तर माननीय supreme court ने आज मध्यरात्री सुओमोटो कॉग्निझन्स घ्यावा या विषयावरती आणि केंद्र सरकारला नोटीस द्यावी की आपण ताबडतोब हे घेतलेले निर्णय ते मागे फिरवा किंवा या निर्णयांना स्टे द्या. जोपर्यंत supreme court मध्ये दोन्ही पक्षांच्याकडून सुनावणी होत नाही, म्हणजे हे पर्यटक नेमके कोण होते, ते पर्यटक सांगतात ते खरं आहे का, पहलगाममध्ये खरंच अतिरेकी हल्ला झाला का, तो मॉर्फ्ड व्हिडिओ तर नाहीये ना, ते आलेले दहशतवादी नेमके पाकिस्तानातूनच आले होते का काश्मीरीच होते, आणि ते खरंच दहशतवादी होते का, ते क्रांतिकारक तर नाहीत ना. मग मेलेल्या पर्यटकांचं जाऊ दे, पण हे जे ज्यांना तुम्ही दहशतवादी म्हणता ते वाट चुकलेले तरुण तर नव्हते ना, मग त्यांना काही सरकारनी खिरापत वाटण्यात काही कमतरता ठेवलेली होती का, त्यांना सौगात मिळाली होती का, सौगात modi जे काही आहे ती त्यांना मिळाली होती का त्या वाट चुकलेल्या तरुणांना, त्यांना बेरोजगारीच्या कारणामुळे म्हणजे त्यांना काही रोजगार मिळाला नाही वगैरे असं काही झालं का, केंद्र सरकारच्याकडून काही धोरणात काही चूक झालेली होती का आधी, ज्यामुळे हे असे वाट चुकले.
मग अशा पद्धतीची छान दोन्ही बाजूनी सुनावणी झाल्यानंतर, दोन्ही म्हणजे वरपांगी दोन्ही बाजूनी, वास्तवात एकाच बाजूनी, तर अशी छान पद्धतीने सुनावणी एक कमीत कमी 5-10 वर्ष झाल्याशिवाय याच्यावरती निर्णय supreme court कसा देईल बरं, हो की नाही? मग त्याच्यावर तेवढा वेळ कमीत कमी लागतो, 5-10 वर्ष. मग तोपर्यंत ते जे कोणी 4 अतिरेकी असतील त्यांना अतिरेकी म्हणायचं, खरं म्हणजे ते अतिरेकी नाही, ते भारताचे जावई. तर त्यांना अशा या 4 जावयांना भारतातल्या करदात्यांच्या पैशावरती छान छान हैदराबादी बिर्याणी खायला घालायला हवी आणि मग ती हैदराबादी बिर्याणी खाऊन खाऊन हे डुकरं छान पद्धतीने पोसली गेली की मग खऱ्या अर्थाने मानवतेचं रक्षण होतं. ठीक आहे. तर तो सुओमोटो कॉग्निझन्स तेवढा एक supreme court आने आज मध्यरात्री घ्यायला पाहिजे. अतिशय चांगला मुहूर्त असतो मध्यरात्रीचा, तो लाभदायक असतो. आणि दुसरी गोष्ट की समजा असं धरून चालू की शेवटची आशा supreme court, त्या supreme court आने सुद्धा जर का प्रसन्न झाले नाहीत तर मग काय करायला पाहिजे बरं? म्हणजे supreme court आने जर सुओमोटो कॉग्निझन्स घेतला नाही, स्टे आणला नाही, केंद्र सरकारला नोटीस बजावली नाही, तर काय करायचं? तर अडून नाही राहायचं. तर काय करायचं? तर भारतातल्या समस्त communist, socialist, तापिष्ट आणि कोपिष्ट या सगळ्यांनी मिळून छानपैकी हातात मोठे मोठे बॅनर तयार करावे, फलक घ्यावे आणि त्याच्यावरती भारत सरकारचा धिक्कार करणारी वचनं लिहावीत. त्याच्यामध्ये संघाच्या वरती खूप साऱ्या शिव्या, भाजपवरती खूप साऱ्या शिव्या, मोदींच्या वरती आणि शहांच्या वरती अर्वाच्य शिव्या, असे छान छान फलक बनवावे आणि ते फलक घेऊन भारतातल्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये म्हणजे मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये आणि जिथे जिथे तुम्हाला शक्य असेल तिथे तिथे असे मूक मोर्चे काढावे आणि जर शक्य असेल तर तिथे कर्कश मोर्चे सुद्धा काढायला काही हरकत नाही. आणि हे कशासाठी काढायचे मोर्चे? तर पाकिस्तानातल्या लोकांच्या तोंडचं पाणी, सॉरी तोंडचं पाणी नाही, पाकिस्तानातल्या लोकांना नद्यांच्याद्वारे जे पाणी मिळतं ते पाणी तोडण्याचं कार्य भारत सरकार करतंय. अमानुष्यपणा आहे हा, मानवतेला काळीमा फासणारी ही गोष्ट आहे. त्याच्या निषेधार्थ पाकिस्तानच्या जनतेच्या हिताच्यासाठी म्हणून रस्त्या रस्त्यांवरती या सगळ्या तापिष्ट, कोपिष्ट, communist, socialist लोकांनी उतरायला पाहिजे. म्हणजे आणि तेही कसं, तर असे प्राईड मार्चला कसे वेगवेगळे कपडे घालून सगळे येतात ना, LGBTQ O क पोट ABCD G जे काही जे असतात ते लोक, ते कसे वेगवेगळे छान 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 भरजरी कपडे घालून येतात ना, त्या पद्धतीने या सगळ्या वाट चुकलेल्या, सॉरी कॉलेजला जाणाऱ्या तरुणांनी छानपैकी चुरगाळलेले कपडे घालून आणि असे भैताडलेले असे जे केस असतात छान असे स्ट्रिक्स केलेले कलर, प्राईड कलरवाले असे कपडे आणि मुलांनी असे नथी टोचलेले, अशा लोकांनी खांद्याला झोळणे अडकवून खास डाव्या शैलीत डावे नारे देत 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 त्यांनी हे निषेध मोर्चे करावे. तसं केल्याशिवाय म्हणजे ह्या सगळ्या प्रकरणाला पूर्ण म्हणजे काय म्हणूया योग्य दिशा मिळणार नाही. ती योग्य दिशा मिळण्याच्यासाठी ही डावी आघाडी जागी व्हायलाच पाहिजे. असं कसं गप्प बसून तुम्ही भारत सरकारला समर्थन कसं देता, हे काय बरोबर नाही. तर माझी ही कळकळीची विनंती आहे आणि आधीच सांगतो, सार्कास्टिकली लिहिलंय, खूप लोकांना आजकाल सार्कॅझम कळत नाही, त्याच्यामुळे आत्ताच सांगतो हा सार्कॅझम आहे आणि त्यातनं काय ते तुम्ही लक्षात घ्या. असो, तर हा व्हिडिओ इथेच थांबवतो. अति झालं हसू आलं. धन्यवाद.